खर्च तर आमचा पहिल्याच वर्षी निघाला. पहिल्याच वर्षी आमचा नऊ लाख रुपये खर्च झालता सगळा.
हम्म.
साडेआठ लाख रुपयाचं आमचं उत्पन्न झालं पहिल्या वर्षी, पहिल्याच पिकाला.
पहिल्याच वर्षी साडेआठ. वा, आता हे तिसरं वर्ष आहे.
हा, तर ज्यावेळेस आम्ही झाडं घेतले त्यावेळेस ते माणसं आम्हाला सांगत होते तुमचे हे नऊ लाख रुपये पहिल्याच वर्षी पहिल्याच पिकाला निघणार. पण ते आम्हाला काहीतरी खोटं वाटायचं आणि आम्ही ते हसलो त्याला, म्हणायचं हे एवढं शक्यच नाही, कसं होईल नऊ लाख रुपयाचा माल आम्हाला आमच्या पंधरा वीस एकर मध्ये होत नाही आणि ह्या तीन एकर मध्ये कसा होईल.
हम्म. दुसऱ्या वर्षी उत्पन्न किती निघलं?
दुसऱ्या वर्षी चोवीस लाख रुपये झालं.
बापरे, म्हणजे इतका फरक पडला डायरेक्ट तीन पट वाढलं दुसऱ्या वर्षी.
हा हा हो, म्हणजे पहिल्या वर्षी काही झाडं फुटलेच नव्हते आणि आता हे तिसऱ्या पिकाला सगळे सारखे झाडं फुटले.
हम्म. पहिल्या वर्षी आठ लाख रुपये, दुसऱ्या वर्षी चोवीस लाख, आता हे तिसऱ्या वर्षी किती रुपयापर्यंत जाईल?
हा, हम्म. हे आता जवळपास पंचेचाळीस लाखाच्या पुढे जाईल आमचं. म्हणजे क- सगळा माल सारखा भाव जात नाही, कमी जास्त होतो.
हम्म.
एखाद बार भाव कमी होते, जास्त होते. तर हे आपण हातावर जर विकला तर डबलच फरक पडतो. आता हे आमचा दोनशे रुपये किलोनी इथं जवळपास ह्या जे झाडात हे माल आहे ह्याच्यातला सत्तर ते ऐंशी टक्के माल इथं ह्या रोडवरच दोनशे रुपये किलोनी विकतो.
हम्म. हम्म. तुमची जमीन थोडी हलकी आणि मध्यम स्वरूपाची तांबडी माती मला या ठिकाणी दिसती. तर साधारण जमिनीचा विचार केला तर आता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मृदा आपल्याला आढळते.
हा.
साधारण या झाडासाठी उपयुक्त जमीन कुठली असली पाहिजे?
त्या झाडासाठी थोडी काळी बी असली तरी चालती, फक्त निचरा होणारी जमीन पाहिजे.
हम्म.